काय सांगाल रास्ता रोक म्हणून दादा धनंगे पाटलांनी जे चोवीस तारखेपासून अकरा ते एक वाजेपर्यंत रस्ता रोको आंदोलन करण्याचा आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं आम्ही पालन करतो आहोत पिंपळगाव अशी सकल मराठा सकल मराठा बंधू सगळे इथे पिंपळगाववासी इथं थांबलेले आहेत आम्ही हे आंदोलन शांततेमध्ये पार पाडतोय अँब्युलन्सला किंवा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आम्ही कुठली अडचण येऊ देणार नाही आणि हे आंदोलन हे शांततेत पार पाडतो काय सांग सर्वप्रथम जय जाऊ आम्ही येथे महादेव मुळगाव फट्टा दिग्गज नांदला फट्टा देगाव वेळगाव येथे सर्व ग्रामस्थ मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही इथे चक्काजा बांधव केलेले आहे राज्य शासनाला आमची यांतर्फे विनंती आहे की जे सगळे सोयी अध्यादेश आहे लवकरात लवकर पारित करावा आणि जे दहा टक्के आम्हाला खसं आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण त्यांनी तात्काळ रद्द करावं मराठा समाजाला ओबीसीमधून सोळा टक्के जे आहे आमच्या हक्काचं आरक्षण पन्नास टक्केच्या आतलं ते आरक्षण आम्हाला हवं आहे त्यासाठी आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि शिंदे सरकारने जे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे शिंदेसाहेबांनी तर ती शपथ त्यांनी पूर्ण करावी आणि खोटं आश्वासनं आणि खोटे फसवी आश्वासनं आणि पसू आरक्षण जे आहे ते रद्द करावं आणि जे खरोखरच मराठा समाजाला जे अपेक्षित आरक्षण आहे ते आरक्षण द्यावं देवेंद्र फडणवीसने या एकनाथ शिंदेने आणि या हरमखोर अजित पवारने यांनी सकल मराठा समाजाची शंभर टक्के फसवीगिरी केलेली आहे जशी या फसवेगिरीला प्रत्युत्तर म्हणून मनोज झरंगे पाटील यांनी आज आदर्श रास्ता रोको आंदोलन छेडलेलं आहे आणि या आदर्श रास्तारोको आंदोलनामध्ये आम्ही देखील एक आदर्श घालून देऊ की कुठलेही जाळपोळ होणार नाही कुठलंही नुकसान होणार नाही प्रशासकीय नुकसान होणार नाही या माध्यमातून आम्ही सरकारला एक वेगळा मेसेज देऊ आणि सरकारला ताकीद देऊ की येणारं आंदोलन या याच्या आम्हाला उग्रतेकडे नेऊ नका आम्ही जर उग्र झालो तर तुम्हाला फिरणं मुश्किल होईल म्हणून मेहरबानी करून आम्हाला उग्रतेकडे नेऊ नका येणाऱ्या काळामध्ये हे दहा टक्के आरक्षण रद्द करा आणि जो काही अध्यादेश आहे आमचा कुठला अध्यादेश आहे ओबीसी मध्ये समाविष्ट करणे आणि सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश हा अध्यादेश लवकरात लवकर पारित करा आणि आम्हाला सकल मराठाला एक ओबीसी कॅटेगरीमध्ये आरक्षण द्या एवढीच विनंती या ठिकाणी करू